सध्या चित्रपटगृहात मराठी सिनेमांची चर्चा सुरू आहे. गेल्याच आठवड्यात भरत जाधव, सिद्धार्थ जाधव यांचा 'आता थांबायचं नाय' आणि समीर चौघुले, सई ताम्हणकर, प्रसाद ओक आणि ईशा डे यांचा 'गुलकंद' हे दोन नवे मराठी सिनेमे प्रदर्शित झाले. त्याचबरोबर बहुचर्चित असा केदार शिंदे दिग्दर्शित 'झापुक झुपूक' हा सिनेमा 25 एप्रिल 2025 रोजी प्रदर्शित झाला. पण या तिन्ही चित्रपटांमध्ये सर्वात जास्त चर्चा होती ती सूरज चव्हाणच्या 'झापुक झुपूक' सिनेमाची. मात्र बिग बॉस मराठी 5चा विजेता असलेल्या सूरज चव्हाणचा 'झापुक झुपूक' हा सिनेमा बॉक्स ऑफिसवर दिवसेंदिवस कोसळताना दिसतोय. चित्रपट हिट झाला की फ्लॉप याचं गणित त्या चित्रपटाच्या बॉक्स ऑफिस कलेक्शनवर अवलंबून असते. त्यामुळे जाणून घेऊया या तिन्ही सिनेमांच्या कमाईबद्दल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपला आवडतं न्यूज पोर्टल Time Maharashtra. बऱ्याच दिवसांनी मनोरंजनाची मराठमोळी मेजवानी मिळाल्यामुळे सिने रसिकांनीही चित्रपट पाहण्यासाठी गर्दी केली आहे. सरत्या आठवड्यात भरत जाधव, सिद्धार्थ जाधव यांचा 'आता थांबायचं नाय' आणि समीर चौघुले, सई ताम्हणकर, प्रसाद ओक, ईशा डे यांचा 'गुलकंद' हे दोन मोठे सिनेमे रिलीज झाले आहेत. तर त्यापूर्वीच्या आठवड्यात केदार शिंदे दिग्दर्शित आणि सूरज चव्हाण स्टार 'झापुक झुपूक' सिनेमा रिलीज झाला. त्यामुळे या तिन्ही चित्रपटांमध्ये काटेकी टक्कर पाहायला मिळते. पण असं असलं तरी सुद्धा या शर्यतीत सूरज चव्हाणचा 'झापुक झुपूक' मात्र बॉक्स ऑफिसवर जोरदार आपटल्याचे पाहायला मिळते. बिग बॉस मराठी 5ची ट्रॉफी उंचावणाऱ्या सूरज चव्हाणला घेऊन सिनेमा करणार असल्याची घोषणा केदार शिंदे यांनी केल्यापासून या सिनेमाची सर्वांनाच उत्सुकता होती. हा चित्रपट 25 एप्रिल रोजी प्रदर्शित झाला. तशी सिनेमाची चर्चा ही बरीच झाली, मात्र बॉक्स ऑफिसवर त्याची जादू काही दिसली नाही. पहिल्या 3 दिवसात सूरज चव्हाणच्या सिनेमाने फक्त काही लाखांत कमाई केली होती. बिग बॉस मराठीमध्ये अवघ्या महाराष्ट्राने जेवढं प्रेम सूरज चव्हाणवर केलं तेवढंच किंबहुना त्यापेक्षाही जास्त प्रेम झापुक झुपूक चित्रपटावर होईल असा सर्वांनाच वाटत होते. पण प्रेक्षकांनी त्याच्या झापुक झुपूक सिनेमाकडे पाठ फिरवल्याचे दिसते. चित्रपट बंपर ओपनिंग करणार असं वाटणाऱ्या झापुक झुपूकची ओपनिंग फारच संथ झाली. त्यानंतर विकेंडला या सिनेमाच्या कमाईत वाढ होईल असं वाटलं होतं, पण एकंदरीत कलेक्शनवरून मात्र तसं दिसलं नाही. चित्रपटाची 3 दिवसांची कमाई 1 कोटींहून कमीच होती. झापुक झुपूकचा पहिल्या 3 दिवसांचं कलेक्शन फक्त आणि फक्त काही लाखांमध्ये आहे. या सिनेमाने प्रदर्शित झाल्यानंतर पहिले 2 दिवस फक्त 2 लाखांची कमाई केली. त्यानंतर तिसऱ्या दिवशी 25 लाखांची कमाई केली. तेव्हा वाटलेले हा सिनेमा चालेल, पण तसं काही झालं नाही. 10व्या दिवशी झापुक झुपूक सिनेमाने फक्त 1 लाखांची कमाई केली असून वर्ल्ड वाईडमध्ये फक्त 1 कोटी 78 लाख रुपये कमावले आहेत.
तर 1 मे रोजी प्रदर्शित झालेल्या गुलकंद या सिनेमाचे box office collection पहिल्या दिवशी 55 लाख रुपये असून दुसऱ्या दिवशी या सिनेमाने 25 लाख कमावले. तर शनिवारी 42 लाखांचा गल्ला केला. एकंदरीतच या सिनेमाला रविवारी मोठा फायदा झाल्याचे पाहायला मिळाले. रविवारी म्हणजे सिनेमा रिलीज झाल्यानंतरच्या चौथ्या दिवशी गुलकंदने तब्बल 57 लाखांची कमाई केली. या सिनेमाने दणक्यात सुरू केली असून अवघ्या 4 दिवसांत या सिनेमाने 1 कोटी 79 लाखांची कमाई केली आहे. दुसरीकडे गेल्याच आठवड्यात बॉक्स ऑफिसवर भरत जाधव, सिद्धार्थ जाधव, आशुतोष गोवारीकर स्टार असणारा आता थांबायचं नाय हा सिनेमा रिलीज करण्यात आला. या सिनेमात अनेक दिग्गज कलाकारांची मांदियाळी आहे. फक्त 4 दिवसांत सिनेमाने छप्पडफाड कमाई केली आहे. या सिनेमाने अवघ्या 2 दिवसात 50 लाखांचा टप्पा पार केलाय, तर तिसऱ्या दिवशी 17 लाख, चौथ्या दिवशी 4 लाखांची कमाई केली आहे. आता थांबायचं नाही या सिनेमाचे बहुतेक शो हाऊसफुल असून या सिनेमाला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळतंय. या सिनेमाने 4 दिवसात 1 कोटी 16 लाखांचा गल्ला कमवलाय. तर 9 मे रोजी माझी प्रार्थना हा नवा कोरा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. आता या तिन्ही चित्रपटांपैकी तुम्हाला कोणता चित्रपट पाहायला आवडेल आणि तो कोणता तुम्ही पाहिलेला आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.